आणि एक धक्कादायक बातमी आहे मुंबईतनं. रात्री भुंकणाऱ्या भटक्या श्वानावरती गोळी झाडल्याचा प्रकार अंधेरीमध्ये घडलाय. त्यात जबर जखमी झालेल्या श्वानाला परिसरातल्या 7 तरुणांनी तातडीनं रुग्णालयात दाखल केलाय आणि त्याची मरणाशी सध्या झुंज सुरू आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. रविवारी मध्यरात्रीनंतर 2च्या सुमारास श्वानावरती कुणीतरी गोळी झाडल्याचा आवाज आला आणि त्यानंतर या परिसरातल्या काही तरुणांनी या श्वानाला वाचवण्याचा प्रयत्न केलाय. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी महेश बागल यांच्याकडनं. महेश, काय सध्याचे अपडेट्स?
नक्कीच माणुसकीला काळीमा फासणारी तळपायाची आग मस्तकात जाईल अशी घटना मुंबईतील अंधेरी परिसरात घडलेली आहे. रात्री अपरात्री कुत्रा भुंकतो म्हणून रागावलेल्या रहिवाशाने थेट कुत्र्यावरच गोळी झाडल्याची संतापजनक घटना समोर आलेली आहे. या घटनेत जो श्वान होता तो जबर जखमी झालेला आहे आणि आता रुग्णालयात त्याची मृत्यूशी झुंज सुरू आहे. पोलिसांनी या संदर्भात दोघांना चौकशीसाठी ताब्यात घेतलेलं आहे. अंधेरी पश्चिमेकडील शांतिवन कॉम्प्लेक्स या सोसायटीच्या आवारात वुल्फी नावाचा एक भटका श्वान जो होता तो रात्री भुंकत होता आणि याचाच राग मनात धरून या वुल्फीवर गोळीबार करण्यात आला होता. गोळी लागल्यामुळे सदरचा हा श्वान आहे तो विव्हळायला लागलेला होता आणि त्यानंतर त्या ठिकाणी हजर असलेल्या कायनात गायकवाड, सुमित सिंग, आदित्य सामंत, आयुष सिंग, सिद्धी सुर्वे आणि लोकेश या 7 मित्रांनी मिळून या श्वानाला रुग्णालयात दाखल केलेला आहे आणि त्या ठिकाणी त्याच्यावर उपचार सुरू आहेत. यानंतर पोलिसांना याची माहिती देण्यात आली होती आणि त्यानंतर पोलिसांकडून या संदर्भात प्रशांत लक्ष्मेश्वर आणि त्यांचा मुलगा आदित्य या दोघांना पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलेला आहे. या दोघांकडून एक एअरगन सुद्धा हस्तगत करण्यात आलेली आहे. या एअरगन च्या माध्यमातून या भटक्या श्वानावर गोळीबार करण्यात आलेला होता आणि तशा प्रकारची कबुली या दोन्ही आरोपींनी सुद्धा दिलेली आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी महेश.